नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत nirop samarbh bhashan, शाळेचा शेवटचा दिवस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथून दूर जाताना डोळे भरून आले, येथून दूर जाताना का दुःख आज झाले, वेळही थांबून जावी असं का घडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पुढे पडत नाही, येथून दूर जाताना पाऊल पुढे पडत नाही. आज शाळेबद्दलच्या सर्व आठवणी अचानक उचंबळून आल्या. त्याला कारणही तसेच होते. आज शाळेचा निरोप घ्यावा लागत होता. शाळेचा निरोप घेणे हा काही कुठल्या ज्ञानाचा भाग नव्हता, पण ज्या ठिकाणी आयुष्याची सुरुवातीची महत्त्वपूर्ण वर्षे व्यतीत केली तेथून काढता पाय घेणे अवघड वाटत होते. आज दहावीच्या वर्गातून बाहेर पडताना मी जे जे काही शिकले, जे ज्ञान मिळवले त्याबद्दल मी शाळेचा नेहमीच ऋणी राहीन. मातीच्या गोळ्याला कुंभार जसे घडवत असतो तसेच अपरिपक्व मुलांना एक जबाबदार व्यक्ती म्हणून शाळा घडवत असते. मला दहा वर्षापूर्वीचा शाळेचा पहिला दिवस आजही आठवतोय. मला सर्व अपरिचित होते, सर्व मुले, शिक्षक आणि वर्ग. वर्गात गेल्याबरोबर मला भीती वाटू लागली ती म्हणजे आमच्या वर्गशिक्षिका साने मॅडमांची. त्यांनी पहिल्याच तासाला असे काही ओरडले की सर्व मुले शांत बसली आणि मी एकटीच रडू लागले. इतकी रडली की त्यांनी मला घरीच पाठवले. त्या संपूर्ण पहिली इयत्तेत माझे खूप सारे दिवस लपून छपून आणि सर्वांपासून लांब लांब राहत भित्रेपणातच संपले. दुसऱ्या इयत्तेपासून मी थोडे धीट होऊ लागले. सर्वांशी मिळून मिसळून वागू लागले. शिक्षणात माझी प्रगती होऊ लागली. आतापर्यंत दहा वर्षातील माझे खूप सारे क्षण अविस्मरणीय असे आहेत. माझा वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याने झालेला सत्कार असो किंवा धावण्याच्या स्पर्धेत मला मिळालेले पदक असो, तसेच पाचवीत असताना मला वर्गमंत्री देखील बनवले होते तो अनुभव असो, सर्व काही खूप सुखदायक होते. संपूर्ण दहा वर्षात शाळेतील सर्व शिक्षकांचे अनमोल मार्गदर्शन मला लाभले. Sane madam, Patil sir, Gaikwad madam यांनी मला नेहमीच प्रेरित केले. तसेच शारीरिक शिक्षणाचे कदम सर हे मला विशेष आवडत असे, कारण त्यांनी खेळाबरोबरच जीवनाचे धडे देखील दिले. रोजच्या रोज खेळणे, व्यायाम तसेच कवायत प्रकार यांनी मी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खंबीर होत गेले. शाळेमध्ये असताना पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे वयानुरूप मिळत गेली व मी घडत गेले. मला भविष्यात धावपटू किंवा शिक्षक बनायचे आहे. ही दोन्ही स्वप्ने माझ्यात रुजण्यामध्ये शाळेचा बहुमूल्य वाटा आहे असे मी समजते. माझ्याप्रमाणे इतर मित्रमैत्रिणींनाही जीवनाची दिशा मिळण्यामागे इथले शिक्षक व इतर कर्मचारी वर्गाला त्याचे श्रेय आहे.
शाळेत पाठवल्यावर पालक नेहमी आपल्या पाल्याला उत्तम घडण्याचे स्वप्न पाहतात. मी, माझे आई वडील आणि कुटुंबीय देखील माझ्या घडण्याने शाळेबद्दल नेहमीच कृतज्ञ असतील. एक विद्यार्थी घडण्यामागे एखादी शाळा खूप प्रयत्नशील असते. सर्व ज्ञानी शिक्षकांचा त्या ठिकाणी संपूर्ण कस लागलेला असतो. शाळेचा निरोप घेताना गहिवरून येणे सहजच आहे, कारण सुंदर आणि संस्कारित आयुष्याची सुरुवात येथूनच झालेली असते. आयुष्यभराचे मित्र आणि आदर्श इथेच बनत असतात. स्वतःच्या स्वप्नांना बळ मिळण्याचे काम शाळेत होत असते. या प्रकारचे सर्व विचार एकत्र मनात गर्दी करू लागले की मी शाळेप्रती आणि शिक्षकांप्रती नतमस्तक होतो. धन्यवाद. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्कीच सांगा व असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.